तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहो आंभोरा येथील ब्रिज बघण्यासाठी. आमच्याकडे पाहुणे आलेले होते आणि ते आले होते वर्धेवरून. त्यांना म्हटलं तुम्हाला मी म्हणलं आज आंभोऱ्याच्या ब्रिज दाखवते म्हटलं, कारण की खूप दूरदूरून लोक इथे येत आहेत बघण्यासाठी. तर आम्ही आलो फॅमिलीसोबत आंभोरा इथे. तुम्ही बघू शकता किती मस्त इथचा व्ह्यू दिसत होता. नंतर आम्ही इथे गाडी वगैरे लावली. हाईट वगैरे बघा किती जबरदस्त दिसत होती. नंतर माझी बायको आली, हिच्या येल पाडून गेला आणि पाहत होती वरती. म्हटलं कायले वरती पाहते, मान तुटून जाईन, चल चल म्हटलं. मग तिथून आम्ही निघलो इकडे. मग आम्ही म्हटलं चला सर्वजण आपण वरती जाऊ आणि तिथे जाऊन बघू. इथे तिकीटसाठी खूप गर्दी होती. इथे 50 रुपयाची मग तिकीट घेतली. तिकीट थोडी महागच वाटली यार. मग बसलो आम्ही लिफ्टमध्ये. या लिफ्टमध्ये 12 लोकांची कॅपॅसिटी आहे फक्त. वर चढताना रात्री काही इथे आम्हाला व्ह्यूज वगैरे तेवढं दिसलं नाही. नंतर आलो आपण सर्वात वरच्या बाल्कनीमध्ये. बाल्कनीमध्ये मस्त इथे गाणे वगैरे सुरू होते आणि इथे आईस्क्रीम वगैरे खाण्यापिण्याच्या सर्व वस्तू मिळतात, पण महाग खूप आहे, इथे घेणं परवडत नाही. नंतर आपण आलो तो स्काय ग्लास बघायसाठी. या ग्लासला बघून तर माझी फाटतच होती, पण तरी म्हटलं चला एवढ्या दूर आलं तर बघितलंच पाहिजे. नंतर ह्या माझ्या सासूबाई बघा, जाऊ का नको जाऊ, जाऊ का नको जाऊ, गेल्या मोठ्या ह्याच्याने. आता पा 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 कसं करून राहिल्या त्या. आपल्या सासऱ्या बुवाले लेकिन मस्त मजा येत होती. आता इथून खाली व्ह्यू बघून खरंच म्हणजे खूप मोठं, आणि त्यांना बघा त्यांच्या डोकं दुखायला लागलं होतं का. मग आपण इथे आणखी बघितलं व्ह्यू वगैरे. इथून वर बघितलं की एकदम छोटे छोटे लोक दिसतात. नंतर मी पण चालून बघितलं, म्हटलं चला चालून बघावं. बघा रात्री काही इथून तेवढा खास व्ह्यू दिसत नव्हता, कारण कॅमेऱ्यामध्ये इथे बरोबर व्हिडिओ पण येत नाही आहे. पण तुम्ही जेव्हा इथे लाईव्ह येऊन बघाल तर खरंच मजा आहे, बघण्यासारखं आहे. पण वरून जर व्ह्यू बघायचा असेल आपल्याला तर दिवसांनीच यायला पाहिजे इथे, तरी 6च्या दरम्यान यायला पाहिजे. आम्ही 7 वाजता गेलो होतो. नंतर झालं आमच्या बघून, मग आलो आम्ही लिफ्टने सरळ सरळ खाली. हे एकदम सणाना पिरेरी उतरत होती खाली. लगभग 10 मजल्यावर आहे. मग आपण उतरलो एकदम खाली. व्हेंटिलेटर होता इथे एक, भाऊनी दरवाजा उघडला लिफ्टच्या. नंतर आपण आलो सरळ बाहेर. आता काही नाही, घराकडे जायचं होतं. म्हटलं इथे कच्चा चिवडा खायचा, कारण आंबोऱ्यामध्ये आल्यानंतर इथे कच्चा चिवडा आणि झुणका भाकर स्पेशल असते. मग आम्ही इथे बढिया हात वगैरे शेकले, मस्त दुकानामध्ये चिवड्याचा ऑर्डर दिला, फिंगर खात बसलो होतो.